हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? चला आज आपण बघणार आहोत साबुदाण्याचे पापड. बघा किती छान आणि किती क्रिस्पी झालेले आहेत, बनवायला पण सोपे आहेत. चला मग सुरू करूया. तर मी हा एक किलो साबुदाणा घेतलेला आहे. तर हा आदल्या रात्री मी छान असा दोन तीन पाण्याने आपल्याला मस्त धुवून घ्यायचा आहे. जे त्याच्यातलं जे सफेद पाणी आहे ते पूर्ण निघलं पाहिजे. जे आपल्या साबुदाण्याला जो पावडरसारखं असतं ना ते पूर्ण निघून जातं. तर हे आपल्याला दोन वेळा छान असं क्लीन धुवून घ्यायचं आहे. साबुदाणा छान चोळून घ्यायचा आहे आणि नंतर पाणी आपण काढून टाकलं आहे. आणि याच्यामध्ये साबुदाण्यापेक्षा फक्त एक इंच पाणी वर येईल एवढं पाणी टाकून आपल्याला हे रात्री भिजवायला ठेवायचं आहे. आता आपण ठेवलेलं आहे. बघा चांगला आपला साबुदाणा भिजला गेला आहे. सकाळी मी हे दाखवते तुम्हाला व्हिडिओ. तर बघा किती छान असा भिजला गेला आहे. आता हे जो साबुदाणा आपला भिजलेला आहे तो आपण एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेऊ. बघा मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेतलेला आहे आणि ह्याच बाउलचं प्रमाण आपण जेव्हा आपल्याला साबुदाणा शिजवायचा आहे त्याला यूज करूया. आता ज्यावेळेस कच्चा साबुदाणा असतो त्यावेळेस कच्चा साबुदाणा जर आपण एक वाटी घेतला तर आपल्याला त्याच वाटीचे चार वाटी पाणी घ्यायचं असतं. आणि भिजलेला जर साबुदाणा असेल, भिजलेला साबुदाणा जेवढी वाटी असेल त्याचं दुप्पट पाणी घ्यायचं, दुप्पट किंवा अडीच पट. तर आता मी ही वाटी भरून आपला ओला साबुदाणा होता भिजलेला, तर मी दोन वाटीभर पाणी घेतलेलं आहे आणि मी टोप चेंज केलेला आहे की साबुदाणा व्यवस्थित शिजता येईल म्हणून. तर दोन भांडं आपण पाणी टाकलेलं आहे आणि मिठाचा ह्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे, पण तो मिठाचा जरा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर मी पुन्हा तुम्हाला थोडंसं मीठ दाखवते टाकून आणि नंतर टेस्ट करून बघायचे पाण्याचा आपण, आणि नंतर आपल्याला त्यात साबुदाणे टाकायचे आहेत. आता आपण जे पाणी ठेवलेलं आहे त्याला छान अशी गरम झालेले आहे. तर त्याच्यामध्ये आपण आपला साबुदाणा जो आहे तो मी एका प्लेटमध्ये काढलेला होता, तो आपण ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. आता बघा आपला साबुदाणा आपण टाकलेला आहे. आता ह्याला चांगला शिजू द्यायचा आहे, ट्रान्सपरंट होईल एवढा आपल्याला शिजू द्यायचं. तर कमीत कमी वीस ते पंचवीस मिनिटं, त्याच्यापेक्षा जास्तही लागतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला जिरं आणि चिली फ्लेक्स जे आहेत ते वापरणार आहोत. हे हे जास्त तिखट नाही आहे, तर हे आपल्याला आधीच नाही यूज करायचं. जेव्हा आपला पूर्ण साबुदाणा शिजून होईल त्याच्यानंतर आपल्याला हे टाकायचं आहे, म्हणजे आपल्या साबुदाण्याच्या पापडाला कलर चेंज होणार नाही. तर बघा आपला साबुदाणा चांगला ट्रान्सपरंट झालेला दिसतोय बघा. असा ट्रान्सपरंट होईल एवढा आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. अजून थोडासा ट्रान्सपरंट होऊ द्यायचा आहे आपल्याला. थोडं सफेद सफेद दिसतच आहे. तर एका ताट घेऊया आपण, त्याच्यामध्ये टाकून बघूया. आपला साबुदाणा पाण्यासारखा वाटत नाही, म्हणजे आपला साबुदाण्याचं जे मिश्रण आहे ते शिजलेलं आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि याच्यामध्ये आता आपण हे जिरं आहे ते हे जिरं मी दोन मोठे चम्मच घेतलेलं आहे. ते तुम्हाला जेवढं जिरं टाकायचं तेवढं तुम्ही आवडीनुसार टाकू शकता. तर दोन चम्मच टाकलेलं आहे मी जिरं. आणि नंतर आपण हे चिली फ्लेक्स आहे हे पण दोन चम्मच आहे. आता ही जी मिरची आहे ती काश्मीरी मिरची आहे, जास्त तिखट मिरची नाही आहे. तर आपण हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे जे पापड आहेत हे मी माझ्या भाचीचं लग्न आहे तर त्या तिचे तिच्यासाठी आम्ही कलरच्या रुखवतासाठी बनवणार आहोत. नाहीतर तुम्ही मी मोस्टली पापडमध्ये कलर टाकत नाही. तर हे मी आपण दोन तीन पार्ट करून घ्यायचे साबुदाण्याच्या मिश्रणाचे आणि त्यात कलर मिक्स करायचं. तर ह्यात मी टोमॅटो रेड कलर यूज केलेला आहे, हा पावडर कलर आहे. तर हा मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्या जो कलर आहे हा पण थोडा खारटच असतो, तर हा प्रमाणात टाकायचा ज्यावेळेस आपल्याला टाकायचा आहे. छोटा एक छोटासा चम्मच टाकायचा आहे. तर हे मी टोमॅटो रेड कलर मिक्स केलेला आहे. आणि त्याच्यानंतर आता आपण दुसरा पण कलर मिक्स करूया. ह्याच्यामध्ये आपण ग्रीन कलर टाकणार आहोत. ते छोटे छोटे पुडे मिळतात, डबे मिळतात, वीस रुपये पंधरा रुपयाला असतात आणि फूड कलर असतात, चांगले असतात हे पण. तर हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं छानपैकी. आणि मिक्स केल्यानंतर आपल्याला पापड टाकून घ्यायचे. बघा दोन्हीही कलर आपले मिक्स करून झालेले आहेत. आता छानपैकी मिक्स करून घ्यायचं म्हणजे त्याची ते कलर कुठं जास्त कमी होऊ नये. आता आपण प्लास्टिक टाकलेलं आहे, त्याच्यावर आपण हे जे आपण मिश्रण घेतलंय ते टाकायचं आहे. फक्त चम्मचने टाकायचं आहे आणि चम्मचने टाकल्यानंतर आपोआप जे पापड आहे तो आपापला आपला शेप घेईल, आपल्याला पसरवायची गरज नाही आहे. तर असे आपल्याला सगळे पापड टाकून घ्यायचे आहेत. आता हे आपलं टोमॅटो रेड कलर आहे ते झाल्यानंतर ग्रीन कलरचं पण आपण टाकून घेऊया. हे पापड टाकलेले आहेत. आता हे पापड मी सगळे घरातच सुकवलेले आहेत. नंतर मी येलो कलर टाकून पण आपलं लेमन कलर टाकून पण पापड बनवत आहे. तर हे पण पापड आपण सगळे व्यवस्थित टाकून घेतलेत बघा छानपैकी. आणि ते सफेद कलरचं आहे, ते सफेद कलर पण खूप छान, ते ट्रान्सपरंट छान बनतात. तर हे टाकून हे एक पूर्ण दिवस आणि दुसऱ्या दिवसामध्ये छान असे सुकून झालेत. नंतर मी ते पापड सगळे पलटी केलेले आहेत. बघा किती छान सुकलेले, दोन दिवसामध्ये छानपैकी घरामध्ये सुकतायत. हा बघा पापड आपला किती सुंदर दिसतोय, लाल आणि जिरा जिऱ्याच्या ह्याने, आणि खायला पण खूप टेस्टी, एकदम क्रंची बनतात. हा पण बघा येलो कलरचा, हा असा आपण जे टाकलो ते ते असे दिसतात. हा रेड कलरचा, टोमॅटो रेड कलरचा.
आणि ग्रीन कलरचे असे हे आपले सगळे पापड तयार झालेले आहेत. हे मस्त सुकवलेत. आता आपण मी तुम्हाला हे तळून दाखवते किती छान तळले जातात. तेल मस्त गरम करून घ्यायचं आहे. आता ज्यावेळेस आपण हे तेलामध्ये टाकतो तेव्हा तो थोडा सॉफ्ट होतो आणि नंतर बाहेर जेव्हा काढतो त्यावेळेस एकदम छान असा क्रंची बनून जातो. बघा किती छान असा तळले गेले आणि हे पापड एकदम ट्रान्सपरंट बनतात. बघा किती छान असं तळलं गेलंय आणि खायला वरण भातासोबत भाजीसोबत खूप छान लागतंय. आता आपला हा एक तळून झालेला आहे. मी दुसरे पण तुम्हाला दोन तीन तळून दाखवते, सफेदवाला, ग्रीनवाला. बघा किती छान असे झालेले आहेत. छान असे आपले पापड तळले गेलेले आहेत, मस्त असे तळले गेलेले आहेत. आता हे दिसायला जेवढे छान दिसतात तेवढेच खायला छान लागतात. तर नक्की हा बघा किती छान झालाय, एकदम खुसखुशीत. नक्की ट्राय करा. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटतो तो सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.